मध्ये करंजगावच्या मराठा योद्ध्यांनी सुद्धा सहभाग घेतला होता आणि त्यांचेच वंशज आज आपल्या विद्यालयामध्ये या ठिकाणी उपस्थित आहे। प्रथमतः मी विद्यालय परिवाराच्या वतीने त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो। या ठिकाणी उपस्थित असलेले मराठा रामनारायण, मराठा ईश्वर सिंग, मराठा जोगीधर सिंग, भाऊ साहिल राजुळे, भाऊसाहेब राजुळे, त्याचप्रमाणे समाधान नागर, प्रहार जिल्हा चिटणीस हे सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेले। तसेच आपल्या स्कूल कमिटीचे अध्यक्ष बाळासाहेब पावशे, ज्येष्ठ सदस्य धनुमामा भगोरे, त्याचप्रमाणे गावातील सर्व उपस्थित असलेले नागरिक या सर्वांच्या वतीने मी आलेल्या प्रमुख पाहुण्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो आणि आपल्या स्कूल कमिटीचे अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब पावशे यांना विनंती करतो की त्यांनी प्रथमतः मराठा रामनारायण यांचं या ठिकाणी शाल आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं।
क्या?
इधर के नाम लगेंगे।
अच्छा अच्छा।
आ, मैं विनती कर रहा हूँ मराठा रामनारायण जी, इन्होंने ये सत्कार हमारे स्कूल की तरफ से स्वीकार कीजिए। शालेय समितीचे ज्येष्ठ सदस्य आदरणीय धोंडूमामा भगुरे यांना मी विनंती करतो की त्यांनी मराठा ईश्वर सिंग यांचा या ठिकाणी सत्कार करावा। मैं यहाँ पे उपस्थित मान्यवर मराठा ईश्वर सिंह इनको विनती करता हूँ कि उन्होंने ये सत्कार हमारे पाठशाला की तरफ से स्वीकार कीजिए। यानंतर मराठा
कर्णगाव.
गाव है करंजगांव, गाव का नाम।
जोगीधर सिंग यांचा सत्कार आपल्या स्कूल कमिटीचे ज्येष्ठ
पुढे या, पुढे या, या इथे या दोन.
यानंतर प्रहारचे जिल्हा चिटणीस यांचा सत्कार शहाजी पाटील राजुळे आणि सूर्यभान पवार यांना मी विनंती करतो की त्यांनी समाधान नागर जिल्हा सरचिटणीस यांचा या ठिकाणी सत्कार करावा।
आपल्या सर्वांच्या मनामध्ये या ठिकाणी उत्सुकता आहे, हा कार्यक्रम नेमका कशासाठी आयोजित केलेला आहे। आपल्याला आपण इतिहासाचा अभ्यास करत असतो, इतिहासातून आपण शिकायचं असतो आणि भविष्याचा वेध घ्यायचा असतो।
आपका बागल सरनेम है क्या? बागल, बागड़।
तर आजच्या कार्यक्रमाची थोडक्यात आपल्याला माहिती आपल्या करंजगावचे भूमिपुत्र भाऊसाहेब राजाळे यांनी आजच्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करावे अशी मी त्यांना विनंती करतो।
नाही, बोला बोला. नाही.
या अगोदर आपले प्राध्यापक हेमंत टळे सर यांना विनंती करतो की त्यांनी थोडक्यात आपल्याला मार्गदर्शन करावे।
काळे साहेब, काळे साहेब, काळे साहेब प्रास्ताविक करताय काळे साहेब.
सर्वप्रथम उपस्थित सर्व मान्यवरांना या ठिकाणी मी नमस्कार करतो. सन्मान्य व्यासपीठ व्यासपीठावर उपस्थित मराठा रामनारायण, मराठा ईश्वर सिंग, मराठा जोगिंदर सिंग, तसेच आपल्या गावचे भूमिपुत्र भाऊसाहेब राजाळे, समाधान नागल आणि आपल्या स्कूल कमिटीचे अध्यक्ष बाळासाहेबजी पावशे आणि उपस्थित सर्व संस्थेचे ज्येष्ठ सभासद आणि इतर सर्व मान्यवर विद्यार्थी मित्रांनो, निश्चितपणे आजचा दिवस आपल्या सर्वांसाठी एक आनंदाचा क्षण आहे. ज्या पानिपताच्या मातीमध्ये आपल्या मराठ्यांनी आपलं रक्त सांडलं, त्याच मराठ्यांचे वंशज निश्चितपणाने आपल्या सर्वांचं सद्भाग्य आहे की त्यांचं दर्शन आपल्याला आपल्याला या ठिकाणी होतंय. आपण फक्त अभ्यासापुरता पानिपतचं युद्ध अभ्यासतो किंवा पानिपत युद्धाची कारणे आणि पानिपत युद्धाचा परिणाम या दोन गोष्टींच्या व्यतिरिक्त आपण पानिपताचा कधी अभ्यास करत नाही. आणि सहज बोलता बोलता बोलून जातो की मराठ्यांचं पानिपत झालं, पण हे पानिपत का झालं, कसं झालं आणि ते कशासाठी केलं? आपल्या लोकांनी महाराष्ट्रात जाऊन त्या ठिकाणी झेंडे फडकवले. अफगाणी बादशाह याला सर्व पळ करून सोडलं आणि त्याच युद्धामध्ये लढलेल्या त्या आपल्या सैन्यांचे वंशज या ठिकाणी आज आपल्याला दर्शन देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. चौदा जानेवारी सतराशे एकसष्ट रोजी पानिपतावर युद्ध झालं. हरियाणा राज्यामध्ये पानिपत नावाचं एक शहर आहे आणि त्या शहराच्याच बाजूला असलेल्या मैदानामध्ये हे भव्य युद्ध त्या ठिकाणी पार पडलं. याच्यामध्ये निश्चितपणाने मराठ्यांचा पराभव झालेला असला तरी सुद्धा त्या अफगाणी बादशाला मराठ्यांनी दाखवून दिलं का महाराष्ट्राचं पाणी काय असतं ते.
आपल्या काही गोष्टी निश्चित चुकल्या होत्या की जे बाजार मुलगे आपण सोबत नेले होते, काही तीर्थयात्रेच्या निमित्ताने आले होते, त्यांच्यासोबत काही लहान मुलं, काही म्हातारी माणसं, काही स्त्रिया, हे सर्व त्या मोहिमेमध्ये त्या ठिकाणी सहभागी झाले होते। आणि याचे अनेक कारणं आहेत। रसद पुरवठा लवकर झाला नाही, सैन्याला आवश्यक असणारं साहित्य दाना पाणी वेळेवर पोहोचला नाही आणि या कारणांमुळं मराठ्यांना त्या ठिकाणी युद्ध करावं लागलं। औरंग औरंगजेब बादशाहच्या मृत्यूनंतर पाहिजे तसा वारीस औरंगजेबाला मिळाला नाही आणि म्हणूनच थोरले बाजीराव पेशव्यांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी दिल्ली काबीज केली आणि मोगलांना फक्त नामधारी बनवून ठेवलं। मोगल बादशाह फक्त नामधारी, तो बादशाह म्हणून काम करणार, पण सर्व जी गादी चालवणार आहे ते मात्र मराठे चालवणार। म्हणजे इथपर्यंत पाकिस्तानातल्या अटकेपर्यंत मराठ्यांनी झेंडे फडकवले आणि आपल्या महाराष्ट्राचा भगवा ध्वज त्या ठिकाणी बुलंद आणि बलाढ्य केला। आणि त्याच युद्धामध्ये आपले अनेक लोक धारातीर्थी पडले। या धारातीर्थी पडलेल्या जवानांना सुद्धा, त्या सैन्यांना सुद्धा अभिवादन करण्याचा दिवस चौदा जानेवारी आहे। आणि निश्चितपणे आपल्यामध्ये जे वीर योद्धे त्यांचे वंशज या ठिकाणी आपल्या सोबत उपस्थित आहेत, ते आपल्याला चौदा जानेवारीला पानीपत या ठिकाणी भव्य कार्यक्रम होणार आहे आणि या कार्यक्रमाचं निमंत्रण देण्यासाठी सुद्धा ते या ठिकाणी उपस्थित आहेत। आणि म्हणून ज्यांना आपल्याला शक्य आहे त्या या ठिकाणी आले, सर्वांना भेटी घेत आहे आणि त्या कार्यक्रमाचं निश्चित त्या ठिकाणी निमंत्रण देत आहे। मग हे सर्व कशासाठी आहे की आपला घडलेला ज्वलंत इतिहास नव्या पिढीपर्यंत गेला पाहिजे, या नव्या पिढीमध्ये सुद्धा ही नवचैतन्य, नवप्रेरणा मिळाली पाहिजे, हाच एक उद्देश ठेवून त्या ठिकाणी उपस्थित आहे। मैं सभी महानुभावों से विनती करता हूं कि जब गूगल पे मैं विकिपीडिया देख रहा था, उस पे एक वाक्य मुझे दिखाई दिया कि दत्ताजी शिंदे का वध किया गया। हमें आपसे एक विनती है कि वो शब्द हटाया जाए विकिपीडिया से, क्योंकि वध किसका किया जाता है ये अगर विकिपीडिया वालों को मालूम नहीं होगा तो लिखने की जो क्षमता है उसमें नहीं है, ये हमें देखना पड़ेगा। वहां से वध शब्द हटाया जाना चाहिए। दत्ताजी शिंदे की हत्या की मुजीब ने, वो शब्द वहां से हटाया जाना चाहिए। वध हा नराधमांचा केला जातो, नीचांचा केला जातो। जसं प्रभू श्री रामचंद्रांनी रावणाचा वध केला, भगवान श्रीकृष्णाने कंसाचा वध केला, छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केला, त्याचप्रमाणे याच्यामध्ये जे झालंय ही एक हत्या आहे जी मुजीबाने आपल्या दत्ताजी शिंदेची केली। आणि वरून कसं तो पटेल लढते हो, दत्ताजी शिंदेनी त्याला प्रत्युत्तर म्हणून तेच सांगितलं, बचाएंगे तो और लढेंगे. ही ताकद आपल्या महाराष्ट्राची होती आणि म्हणून त्यांना सळो की पळो करून आपल्या मराठ्यांनी सोडलेलं होतं. आणि निश्चितच चौदा जानेवारीचा दिवस संक्रांत होती आणि या संक्रांतीच्याच दिवशी हे युद्ध त्या ठिकाणी पार पडलं होतं. त्याला आज अनेक वर्ष लोटलेले आहेत, तरी सुद्धा त्या युद्धाच्या काही आठवणी निश्चितप्रमाणे जाग्या करण्याचं काम हे योद्धे या ठिकाणी करत आहे. आणि म्हणून मी त्या सर्वांना या ठिकाणी धन्यवाद देतो आणि आपल्या करंजगावच्या वतीने, सर्व शाळेच्या वतीने आणि सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने त्यांना या ठिकाणी धन्यवाद देतो, त्यांचं स्वागत करतो. आणि निश्चितप्रमाणे ते ज्या कार्यक्रमाचं निमंत्रण घेऊन आपल्यापर्यंत आलेले आहे त्या कार्यक्रमामध्ये या परिसरातील अनेक लोक या ठिकाणी निश्चितपणे सहभागी होतील आणि आपल्या योद्ध्यांचा इतिहास पुन्हा पुनर्जागृत करतील ही एक अपेक्षा व्यक्त करतो आणि माझं मनोगत संपवतो. धन्यवाद. जय शिवराय.
लावलं हे जाणून घेणं आपल्यासाठी महत्वाचं आहे. हा मराठा नाव लावण्याचा उद्देश काय? हे मराठा नाव का लावण्यात आलं, कशासाठी ते या महाराष्ट्राच्या करंजगावापर्यंत आले, याचा एक छोटेखानी इतिहास तुम्हाला सांगतो. जसं सावरकरांनी लिहून ठेवलं अठराशे सत्तावन्नचं स्वातंत्र्य समर, इंग्रजांच्या नजरेतून पाहिलं तर तो एक छोटासा सैनिकी उठाव होता. जर राजा रजवाड्यांच्या नजरेतून पाहिलं तर त्यांचं राज्य वाचवण्यासाठीचा तो एक छोटासा उठाव होता. जर सामान्य जनतेच्या वतीने पाहिलं तर आपल्या हक्कासाठी, न्यायासाठी आणि आपल्या सामर्थ्यासाठी लढण्याची ती एक छोटीशी लढाई होती. पण सावरकरांसारख्या महात्म्यांच्या आणि राष्ट्रप्रेमी व्यक्तीच्या नजरेतून जर ते पाहिलं तर ते भारतीय स्वातंत्र्य लढ्याचं पहिलं स्वातंत्र्य समर होतं. म्हणून अठराशे सत्तावन्नचा लढा हा आपण एखादा सैनिकांचा लढा किंवा एखादा राजा रजवाड्यांचा लढा न म्हणता आपण अठराशे सत्तावन्नचा स्वातंत्र्याचा उठाव या शब्दात इतिहासात त्याची नोंद घेतो. ह्याच पद्धतीचा इतिहासाची नोंद ही पानिपताची सुद्धा आहे. त्या गोष्टीचं वाईट हे आहे की त्यावर अजून त्या पद्धतीचं पुस्तक आलं नाही. एखाद्या राष्ट्रप्रेमी, एखाद्या देशप्रेमी माणसाला या गोष्टीवर बोलावं वाटलं नाही, लिहावं वाटलं नाही. पण जर आपण पानिपतच्या युद्धाचा विचार कराल तर अहमद शाह अब्दाली सारखा माणूस, मूळचा हा अफगाण बादशाह, पण या बादशहाने इथपर्यंत भारताची हाल केली की अगदी पंजाब पासून दिल्लीपर्यंत सगळा प्रांत लुटला, मुलूक लुटला, आया बहिणींच्या अब्रूला हात घातला, मंदिरांचे कळस पाडले, देवदेवतांच्या मंदिरे फोडली, सगळं काही त्याला होतं नव्हतं तेवढं नुकसान करता आलं तेवढं या भारतवर्षाचं केलं.
या भारतवर्षात त्या अहमद शाह अब्दालीला कुणी आडव्यात घुसेल असा एक सुद्धा उरलेला नव्हता. आणि या काळामध्ये त्या अहमद शाह अब्दालीला अख्ख्या भारतवर्षात कुणी जर सामोरं जाण्याची हिंमत दाखवली, धैर्य दाखवलं तर तो होतो मराठा. मराठा म्हणजे कोण? जातीने मराठा का? अजिबात नाही. पेशवे ब्राह्मण, होळकर धनगर, अशा अनेक जातींची लोक प्रत्येक घरातून, प्रत्येक गल्लीतून, वाड्यातून, वस्तीतून, जिल्ह्यातून, तालुक्यातून गेलेली महाराष्ट्राची लाखोंनी गेलेली सुपुत्र मराठी बोलून मराठी प्रदेशातून महाराष्ट्राचं नाव घेऊन बाहेर पडले आणि भारताच्या स्वातंत्र्याच्या लढ्यासाठी परत एकदा उभे राहिले, त्यांचं नाव मराठा. आणि या मराठा सुपुत्रांनी जेव्हा दिल्लीचं रक्षण करायचं ठरवलं, त्यांना त्यांचं घरदार नको होतं, त्यांना त्यांचा असलेला संसार योग्य गोड लागत नव्हता का? त्यांची मुलं बाळ त्यांना आवडत नव्हती का? ते स्वतः राजे होते, सरदार होते, महत्वाकांक्षी होते, करोडोंनी संपत्ती त्यांच्या दारात पडलेली होती. मग दिल्लीत जाऊन लढण्याचं कारण काय? पानिपतावर जाण्याची डेअरिंग का? याचं कारण असं, ज्या पद्धतीने शिवरायांचा उदय होण्याच्या आधी पाच शाह्यांनी या महाराष्ट्रावर आक्रमण करून ठेवलं होतं, भारतवर्षावर आक्रमण करून ठेवलं होतं आणि पाच मुस्लिम शाह्यांच्या आक्रमणामध्ये आपली संस्कृती, आपला धर्म, आपली लोक, आपली माणसं, आपल्या आया बहिणी चिरडल्या जात होत्या. त्याच पद्धतीचा दुसरा उदय अहमद शाह अब्दालीने जर दिल्ली काबीज केली असती तर परत एकदा हिंदुस्थानात झाला असता. आणि या गोष्टीची जाणीव या मराठ्यांना होती, म्हणून या मराठ्यांनी ही मुस्लिमशाही संपवण्याचा निर्णय घेतला आणि म्हणून आन बान प्राणपणाने लढून त्यांनी पानिपतावर जाण्याचं ठरवलं. मग अहमद शाह अब्दाली हरवला, अहमद शाह अब्दाली हरवला, मग नुसता अहमद शाह अब्दाली हरवून थांबले का? तर नाही. अहमद शाह अब्दाली पहिल्यांदा आला, पानिपतावर लढला. त्याची इच्छा नव्हती युद्ध करण्याची, अहमद शाह अब्दालीची इच्छा नव्हती, कारण मराठ्यांचे पराक्रम हिंदुस्थानात एवढे गाजलेले होते की अहमद शाह अब्दाली सुद्धा त्यांच्या समोर यायला तयार नव्हता. परंतु काही गोष्टी औचित्याने घडल्या, काही गोष्टी अनौचित्याने घडल्या. जसं त्या युद्धाचं पानिपत सुरू झालं, त्या युद्धामध्ये खूप गोष्टी ह्या लढता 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 या मराठा सैन्याच्या विरोधात गेल्या, पण महाराष्ट्रातून गेलेलं सैन्य आणि या महाराष्ट्रातून गेलेल्या सैन्याबरोबर साथ देणाऱ्या सरदारांची गरज होती. मग जाट, राजपूत या सर्वांचीच त्या लढ्याला गरज होती, पंजाबच्या सिखांची सुद्धा गरज होती. परिस्थिती अशी झाली, जसं अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य समरामध्ये झालेला उठाव हा एका वेळी झाला नाही, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळा झाला. सैनिकांनी वेगळा उठाव केला, राजा रजवाड्यांनी वेगळा उठाव केला, कामगारांनी कष्टकऱ्यांनी वेगळा उठाव केला. असाच उठाव त्या जागेवरती हा अगदी वेगळा झाला. शिखांना उठण्याची जागाच मिळाली नाही, कारण अहमद शाह अब्दाली येताना शिखांचा पराभव करून आलेला होता.
पण सुजाउद्दौला सारखा माणूस साथ देण्यासाठी योग्य असूनही सुजाउद्दौलाच्या मनात हा राग होता की माझं राज्य आतापर्यंत यांच्या आधिपत्याखाली चाललं, म्हणून सुजाउद्दौलाने त्यांना साथ दिली नाही. त्याच जागेवरती सूरजमल जाटासारखा माणूस, हा कट्टर जाट माणूस, पण ह्या माणसाने सुद्धा त्यावेळच्या काहीशा अपशब्दांमुळे आणि काही माणसांच्या आपसी रंजिशीमुळे या युद्धातून माघार घेतली. याच पद्धतीने काही राजपूत घराण्यांनी सुजाउद्दौलाला साथ दिली आणि जे सामर्थ्य या भारतवर्षात दिसायला हवं होतं त्या मुस्लिम राजाविरोधात ते सामर्थ्य अर्धवट झालं. परिणाम असा झाला, मिळणारी मदत कमी झाली, रसद कमी झाली, अन्नधान्याचा पुरवठा कमी झाला, रसद शिल्लक राहिली दोन दिवसाची. मरायचं पुन्हा अन्नाचं तर लढून गेलेलं काय वाईट, म्हणून आपल्या शूरांनी ते पानिपत स्वीकारलं. म्हणजे एक लाख सैन्य होतं कुठलं, कोणाचं ते सैन्य, ही माणसं कोण होती, ही माणसं लढणारी माणसं त्या जागेवर गेली, ही कोण गावची, कुठली, कशी? तर तुम्हाला मी आज सांगितलं की करंजगावची माणसं त्यात होती तर तुम्हाला खरं पटत नाही, पण हे वास्तव आहे. या करंजगावामधून सुद्धा राजाळे घराणा आणि या राजाळे घराण्याबरोबर सतरा कुळांची माणसं आपल्या भागातून तिथं गेली. विठ्ठल शिवदेव विंचूरकरांसारखा सरदार, हा सरदार इकडचा तिकडचा बाहेर नसून आपल्या लासलगाव शेजारचं विंचूर, त्या गावची आहे विठ्ठल शिवदेव विंचूरकर. नांदूर मध्यमेश्वरचं काळे घराणं असेल, वाघ असेल, सोनवणे असेल, अशी कितीतरी घराणे नांदूर मध्यमेश्वर गावातून होती. निफाडमधून सुद्धा कितीतरी घराणे त्या जागी होती. करंजी गावामधून, तारू खेडल्यामधून सुद्धा कितीतरी घराण्यांची माणसं या पानिपताच्या युद्धात गेलेली होती. आणि म्हणून आपल्या गावाच्या पुरातन वस्तीच्या मंदिरांच्या शेजारी जर तुम्ही बघाल तर दगडी चौकोनी आकाराचे पुतळे बसवलेले दिसतात. जर या करंजगावात, नांदूर मधमेश्वर, करंजी गाव, निफाड गाव, तुम्ही जर एखाद्या मंदिरांच्या शेजारी, महादेवाच्या मंदिराच्या आसपास, स्मशानभूमीच्या आसपास, वीरभद्राच्या मंदिराच्या आसपास, म्हाळोबाच्या, खंडेरावाच्या मंदिराच्या आसपास जर छोटे मोठे चौकोनी चिरे बघाल तर तुम्ही म्हणाले चिरे कोणाचे? आपल्या बापदाद्यांना, वडिलांना, आजोबांना, पंजोबांना कोणाला सांगता येत नाही. पण वास्तव हे आहे की हे चिरे त्या काळापासून बसवले. जी माणसं इथून गेली या मराठी मातेसाठी, महाराष्ट्रासाठी, या भारत मातेसाठी, हिंदू धर्मासाठी, राष्ट्र निर्मितीसाठी आणि या राष्ट्रासाठी लढली, त्या माणसांचं झालेलं बलिदान हे आपल्या पूर्वजांनी वाया जाऊ दिलं नाही. तर त्यांच्या कुठं छत्र्या उभारल्या, कुठं त्यांची चौकोनी पुतळे बसवले, कुठंतरी त्यांचा दगडी चिरा करून बसवला आणि त्या महात्म्यांना आदरांजली, श्रद्धांजली वाहण्याचं काम केलं. कारण ती आपली रीत आहे, परंपरा आहे, संस्कृती आहे. आणि हे चिरे आपल्या गावांमध्ये आजही बघायला मिळतात. आणि ही इकडची तिकडची बाहेरची नसून ही पानिपतावर आपल्या महात्म्यांनी, आपल्या पूर्वजांनी दिलेली आहुती आहे, हे आपण विसरतो. आणि ही आहुती आपल्याला कळाली पाहिजे म्हणून आजचा दिवस महत्वाचा आहे आणि त्यांना श्रद्धांजली वाहिली पाहिजे म्हणून चौदा जानेवारी हा दिवस सुद्धा महत्वाचा आहे. या गावात राजाळे आडनावाची खूप माणसं आहेत, पण कोणाला माहित नसेल की हे राजाळे या ऐतिहासिक घराण्याशी कसे संबंधित येतात.
ज्यावेळा बादशाह मेला, बादशाहच्या मागे त्या जागेवरती त्याची गादी सांभाळण्यासाठी कोण असा प्रश्न निर्माण झाला आणि गाजीउद्दीनचं नाव पुढे आलं. गाजीउद्दीन गादीचा मालक होणार, त्या ठिकाणी त्याला सत्ता मिळणार ही गोष्ट सगळ्यांना कळाली. मल्हारराव होळकर हे राजनीतिज्ञ, अगदी हुशार तज्ञ माणूस, आणि म्हणून मल्हारराव होळकरांनी त्याच्याशी हातमिळवणी केली आणि बोलणी करण्यासाठी म्हणून त्याला दिल्लीपासून औरंगाबाद पर्यंत घेऊन आले. इकडे घेऊन आल्यानंतर पेशव्यांची बोलणी करायची होती, समोरासमोर बसून चार गोष्टी बोलायच्या होत्या आणि हे राज्य सुखाने समृद्धीने नांदवायचं होतं म्हणून त्या गाजीउद्दीनला आणलेलं होतं. पण त्या गाजीउद्दीनला औरंगाबादला आणल्यानंतर त्याला इच्छा झाली त्याच्या सावत्राईला भेटायची, आणि म्हणून संभाजीनगरमध्ये, आजचं संभाजीनगर तेव्हाचं औरंगाबाद, त्या जागेवरती तो सावत्राईला भेटण्यासाठी गेला. आणि सावत्राईला भेटण्यासाठी गेल्यानंतर त्या गाजीउद्दीन खानाच्या सावत्राईने त्याला जेवणात विष देऊन मारलं. अरे जे आपल्या मुलाचे झाले नाही, बापाचे झाले नाही, आपल्या धर्माचे झाले नाही, देशाचे झाले नाही, ते या सावत्र मुलाचे काय होणार होते? आणि त्यांनी त्याच पद्धतीने केलं. सावत्र मुलाला सुद्धा त्या आईने विष देऊन मारलं. आणि मारल्यानंतर मल्हारराव होळकरांना जो शब्द त्यांनी दिल्लीत दिला होता त्या शब्दाची किंमत होती. मराठ्यांचं नाव असंच घेतलं जातं, शब्दाला जागेल तो मराठा, आपल्या शब्दावरून फिरणार नाही तो मराठा, दिलेला शब्द प्राणपणाने पाळेल त्याचं नाव मराठा. आणि तसेच होते मल्हारराव होळकर. त्या मराठ्याने दिला होता शब्द की मी या तुमच्या मुलास सुखरूप आणून सोडेल, पण शब्द पूर्ण झाला नाही, माणूस मारला गेला. मग त्याच्या सोबत आलेली संपत्ती जर तुम्ही ऐकाल तर तुम्ही थक्क व्हाल. त्या काळामध्ये त्याच्या सोबतची संपत्ती होती ती कोटीमध्ये होती आणि त्यातला एक रुपया सुद्धा सोन्याचा होता. एक ग्राम सोन्याचा वजन भाव काय रे आज? एक ग्राम सोन्याचा भाव सहा हजार रुपये, एक तोळ्याचा भाव साठ हजार रुपये, एक रुपयाच्या नाण्याचं वजन किती रे? पाच ग्रॅम. जर त्या हिशोबाने वजन केलं, त्या हिशोबाने जर हिशोब लावला आणि फक्त एकच कोटी रुपये धरा, तरी आजच्या मिनिटाचा हिशोब लावला तर काही खरबोंमध्ये अरबोंमध्ये ते पैसे जाऊ शकतात. एवढी मोठी संपत्ती ताब्यात असताना, शत्रू सैन्याचा माणूस असताना, फक्त दिलेल्या शब्दासाठी आणि वचनासाठी त्याची संपत्ती, त्याचा देह आणि त्याची सगळी दौलत ही दिल्लीला पोच करायची. पण एवढी दौलत घेऊन पाठवायची तर पाठवणारा इमानदार नको का? एवढा कोटीचा पैसा जर त्याने लुटला रस्त्यात तर काय करायचं? आणि ही संपत्ती मल्हाररावांनी ज्या माणसाला घेऊन पाठवलं त्या माणसाचं नाव सटवाजी राजोळे, आणि तो या राजोळे घराण्याचा मूळ पुरुष, आणि त्यांचेच वंशज म्हणजे आपल्या करंजगाव मधले राजोळे घराणे.
आणि त्या माणसाने दिल्लीपर्यंत त्या गाजीउद्दीन खानाची संपत्ती पोहोच केली, बर हुकूम सांगितल्याप्रमाणे एक एक गोष्ट पाळली आणि मग त्यानंतर मल्हारराव होळकरांना परत विश्वासाने येऊन सगळी माहिती सुद्धा दिली. असे हे राजाळे घराणे, त्यांचे वंशज या गावचे भाऊसाहेबजी राजाळे आणि या गावातील सर्वच राजाळे परिवार, या सर्वांचं ते घराणं सांगायला लागलो तर इतिहास खूप मोठा आहे, तुम्हाला शाळा आहे. मग अशा या राजाळे घराण्याचा आणि पानिपताचा इतिहास आपण या ठिकाणी पाहिला, ऐकला. या पानिपतात थांबलेले ही जी कोणी माणसं आहेत यांची आडनावं आज जरी सिंग असतील, कोणाचे आडनाव काही असतील, पण ही आडनावं अपभ्रंश होऊन मिळाली, त्या प्रदेशात राहिले म्हणून मिळाली, किंवा त्या प्रदेशामध्ये त्यांचं वास्तव्य अतिकाळ राहिलं म्हणून झालं. जसं ज्योतिरादित्य सिंधिया हा मराठा माणूस, महाराष्ट्राचा भूमिपुत्र, पण राजस्थानमध्ये राहिले, आज सिंधिया झाले. ही आलेली माणसं ही बाहेरून आली, आज जरी असं वाटत असलं पण ती आपल्या भूमीतील आहे, आपल्या मातीतील आहे आणि आपल्या कुठल्या तरी वंशाची आहे. म्हणून या माणसांचं या ठिकाणी आपण स्वागत करणं हे आपलं कर्तव्य आहे. बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद.